नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहत आहे shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला homemade biscuit बनवून दाखवणार आहे. तर हे मार्केटसारखे जसे आपण विकतचे बिस्किट आणतो तसेच आपल्या घरी बनतात, अगदी खुसखुशीत आणि खूप छान असे मस्त जबरदस्त असते आणि खूप सोपी आणि इझी पद्धत आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण homemade biscuit बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. तर हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही वाटीच्या मेजरमेंटने सुद्धा घेऊ शकता. आणि त्याच कपाने मी अर्धा कप रवा घेतलेला आहे आणि तीन पाव चौथाई कप साखर घेतली आहे, म्हणजेच 2 ते 3 चम्मच पोहे खायच्या चम्मचनं साखर घेतलेली आहे. तर आता इथे मी गॅसवर मोहन घेण्यासाठी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण तोपर्यंत तूप गरम होईपर्यंत आपण जे साखर, रवा आणि मैदा घेतला होता तो चम्मचच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. आणि एकजीव केल्याच्या नंतर आता आपल्या इथे तूप छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता आपण यावर सगळ्या साईडनं असं मोहन टाकून घ्यायचं आहे. तर मोहन घातल्यामुळे आपले बिस्किट हे खुसखुशीत होतात. तर आता आपण यामध्ये तुपाचं मोहन घातलेलं आहे, म्हणजे आपले बिस्किट मस्त खुसखुशीत होतात. तर बघा, तर आता आपल्याला हे गरम असल्यामुळे हात नाही घालायचा आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने असं एकजीव करायचं आहे, याच्या कुठेही गिठोळ्या राहता कामा नये. तर नंतर परत मग थंड झाल्याच्या नंतर 5 मिनिटाच्या नंतर आपल्याला हाताच्या साहाय्याने हे असं गाठी अशा फोडून घ्यायच्या आहे आणि एकजीव करायचा आहे आपल्याला. तर आता आपण याची घट्टसर असा गोळा मळून घेणार आहोत. तर त्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला पाण्याचा वापरसुद्धा खूप कमी लागणार आहे, कारण आपण मोहन घातल्यामुळेच त्याचा गोळा बनतो. आणि थोडं थोडं पाणी घालून तर आपल्याला इथं घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. जसं जसं लागेल असा पाण्याचा वापर करून आपल्याला गोळा बनवायचा आहे. आपला गोळा पातळ होऊ नये याची दक्षता घ्यायची आहे. तर बघा, मौसूद असा गोळा बनवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर असा एकदम स्मूथ असा आपला गोळा बनतो. तर आपल्याला आता हे बिस्किट करण्यासाठी ते मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल तापेपर्यंत आपण गोळा हाताने असा तोडून घ्यायचा आहे. तर हातावर घ्यायचा आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने बघा असा गोल करून घ्यायचा आहे. हातावर असा गोल मळून घ्यायचा आहे. मळल्यामुळे आपले बिस्किट छान येतात बघा मस्त. आणि हाताच्या साहाय्याने एका तळहाताने असे दाबून घ्यायचं. त्याच्यानंतर मधला भाग जाड राहिल्यानंतर 3 बोटाच्या साहाय्याने असा याला बिस्किटचा आकार द्यायचा आहे गोलाकार, आणि सगळ्या बाजूने असा प्लेन करून घ्यायचा आहे. नंतर तर बघा, अशा पद्धतीचा बिस्किटचा आकार द्यायचा. त्यानंतर काटेरी चम्मच जे आपला मॅगी खायचा असतो तो चम्मच घ्यायचा आणि असा दाबवायचा, प्रेस करायचा त्यावर, म्हणजे आपले बिस्किटले जसे डिझाईन असते त्याच पद्धतीचे म्हणजे डिझाईन पडते. तर सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या बिस्किटसाठी इथे गोळा घेतलेला आहे. बघा, तीच क्रिया आहे, तसंच हातावर घ्यायचं, असं गोल फिरवायचं. गोल फिरवल्याच्या नंतर पूर्ण असं मस्त असं दाबून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. त्याच्यानंतर 3 बोटाच्या साहाय्याने असं दाबायचं दोन्हीच्या साईडनं. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला यावर एक चम्मच घ्यायचा, हा काटेरी चम्मचनं असं प्रेस करायचं. बघा या पद्धतीने. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवलं त्याच पद्धतीने करायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि घरच्या घरी बनतात. तर सगळे बिस्किट आपल्या इथे बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर आपलं इथं तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल छान असं तापलेलं आहे. तर गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, बघा तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला एक एक बिस्किट तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर बघा, असे बारीक असे बुडबुडे येत आहे, म्हणजे कमी तेल तापलेलं आहे आपले. आणि खूप असं मंद आचेवरच आपल्याला हे बिस्किट फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता एका मिनिटाच्या नंतर आपल्याला हा जो काटेरी चम्मच आहे किंवा साधा पोहे खायचा चम्मच, त्याने एक एक असे पलटी मारायचे, म्हणजे ते तुटत नाहीत, फुटत नाहीत आणि असं तेलसुद्धा आपल्या अंगावर असं उडत नाही, त्याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पलटी मारायची आहे एका मिनिटाच्या नंतर. त्यानंतर आपल्याला परत 1 मिनिट झाल्याच्या नंतर परत आपल्याला असे फ्राय करायचे आहे. खूप असे मंद आचेवर तळल्यामुळे आपले बिस्किट आतमधून सुद्धा तळल्या जातात आणि रंगही छान येतो आणि खुसखुशीत होतात. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त झालेले आहे. जसे आपल्याला मार्केटमध्ये बिस्किट मिळतात त्याच पद्धतीचा कलरही आलेला आहे. तर आता आपण हे एका झाऱ्यावर असं काढून घ्यायचं आहे. अशा झाऱ्यामध्ये घेतल्यामुळे ताराच्या तर पूर्ण तेल असं निसरून जाते. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे. बघा, अगदी कॅमेऱ्याच्या जवळून दाखवते मी. तर आपले इथे अशा पद्धतीने सगळे बिस्किट तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता खूपच मस्त जसे मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीचे झालेले आहे. जर तुम्हाला माझा हा बिस्किटचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेल आयकन आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजेच घंटीचं बटन. तर बघा, मी तुम्हाला एक बिस्किट तोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत असे आपले बिस्किट बनवून तयार आहेत.
तुम्ही माझ्या बिस्किट रेसिपीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.